नमस्कार, आजच्या सत्रात तुमचं स्वागत. आज आपण एका अ, जरा वेगळ्या प्रकारच्या स्रोतावर बोलणार आहोत.
हो, नमस्कार. वेगळा म्हणजे?
म्हणजे आपल्याकडे आज नेहमीसारखा एखादा मोठा लेख किंवा रिपोर्ट नाहीये.
अच्छा, मग काय आहे?
आहे फक्त एक नाव, तीन शब्द, Shri Swami Samarth.
फक्त नाव?
हो, हे नाव आपल्याला एका माहितीच्या शीर्षकातून मिळालंय. शीर्षक आहे Shri Swami Samarth एक भक्तिपूर्ण आदरांजली.
हम्म, इंटरेस्टिंग. म्हणजे स्रोत फक्त तीन शब्द आणि त्याचा संदर्भ?
अगदी. तर आजचं आपलं काम थोडं वेगळं आहे. या केवळ तीन शब्दांमधून आणि ते ज्या भक्तिपूर्ण आदरांजलीच्या संदर्भात आले आहेत त्यावरून आपण काय काय अर्थ काढू शकतो हे बघायचंय.
म्हणजे शब्दांच्या आत डोकावून बघण्यासारखं झालं हे तर.
बरोबर. चला तर मग खोलवर जाऊया, बघूया या तीन शब्दांमध्ये नक्की काय दडलंय आणि त्या शीर्षकामुळे त्याला काय विशेष अर्थ मिळतोय.
नक्कीच. हे खरं आहे की आज आपल्याकडे शब्द कमी आहेत, फक्त तीन. पण अनेकदा काय होतं, विशेषतः आध्यात्मिक किंवा भावनिक जगात, कमी शब्दात खूप मोठा अर्थ असतो.
हो, हे खरंय.
आणि Shri Swami Samarth हे त्याचं उत्तम उदाहरण आहे असं मला वाटतं, खास करून जेव्हा ते भक्तिपूर्ण आदरांजली म्हणून येतात.
हं.
आपण काय करूया, प्रत्येक शब्दाचा अर्थ बघू. Shri Swami Samarth, आणि मग ते एकत्र कसे येतात, त्याचा काय परिणाम होतो यावर बोलूया.
ठीक आहे.
हे फक्त शब्द नाहीयेत ना, त्यामागे श्रद्धा आहे, परंपरा आहे आणि हे सगळं त्या शीर्षकामुळे जास्त स्पष्ट होतंय.
बरोबर. सुरुवात करूया पहिल्या शब्दाने, श्री. हा शब्द तर आपण नेहमी वापरतो, अनेक नावांपुढे लावतो.
हो.
पण या भक्तिपूर्ण संदर्भात याचा अर्थ काय घ्यायचा? फक्त औपचारिक आदर की अजून काही?
नाही, फक्त औपचारिक नाही. म्हणजे आदर तर आहेच, पण त्या पलीकडे बरंच काही आहे. श्री म्हणजे फक्त सन्मान नाही.
अच्छा.
ते पावित्र्याचं प्रतीक आहे. मांगल्याचं, सौभाग्याचं, ऐश्वर्याचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूजनीयतेचा.
हम्म.
जेव्हा आपण एखाद्या नावाला श्री लावतो, तेव्हा आपण फक्त आदर नाही दाखवत, तर एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, शरणागतीची भावना पण असते. त्या अस्तित्वाच्या दैवी गुणांना आपण स्वीकारतो.
म्हणजे त्या नावाला एक वेगळं वजन मिळतं श्री लावल्याने.
अगदी. ते नाव एका उच्च पातळीवर जातं, त्याला एक दैवी वलय मिळतं असं म्हणायला हरकत नाही.
हे महत्वाचं आहे. ठीक आहे, मग पुढचा शब्द स्वामी. याचा अर्थ काय होतो? आपण साधारणपणे मालक किंवा धणी म्हणतो, पण इथे तसाच अर्थ आहे का?
हं, हो आणि नाही. म्हणजे शब्दशः अर्थ मालक किंवा अधिपती असा आहे. पण आध्यात्मिक परंपरेत जिथे गुरु शिष्य किंवा भक्त देवाचं नातं असतं, तिथे स्वामी शब्दाला जास्त खोल अर्थ आहे.
हो.
तो फक्त कंट्रोल करणारा नाही.
मग?
तो रक्षणकर्ता आहे, मार्गदर्शक आहे, ज्ञानाचा स्रोत आहे, ज्याच्यावर आपण पूर्णपणे अवलंबून राहू शकतो, असा तो आधारस्तंभ आहे.
अच्छा, म्हणजे मालकी हक्कापेक्षा जास्त काहीतरी आहे.
हो, नक्कीच. यात अधिकार आहे, पण तो जबाबदारीचा आहे, करुणेचा आहे, भक्तांचं कल्याण बघणार आहे. हे नातं मालकीचं नाही, ते पालकत्वाचं आहे, मार्गदर्शनाचं आहे.
हम्म. स्वामीमध्ये अधिकार आहे, पण तो काळजी घेणारा, मार्गदर्शन करणारा, बरोबर? आणि त्यात एक विश्वास, एक शरणागतीचा भाव आहे.
अगदी.
हे महत्वाचं आहे. आणि मग येतो तिसरा शब्द, समर्थ. बापरे, हा शब्द ऐकायलाच किती भारदस्त वाटतो.
खरंय.
समर्थ म्हणजे नक्की काय? कसलं सामर्थ्य?
अगदी बरोबर पकडलं तुम्ही. समर्थ हा शब्द खरोखरच सामर्थ्याचं द्योतक आहे. याचा सरळ अर्थ आहे सर्व शक्तिमान, म्हणजे जो सगळं काही करू शकतो, ज्याच्यासाठी काहीही अशक्य नाही.
हो.
पण हे सामर्थ्य फक्त फिजिकल नाहीये, म्हणजे जगातल्या ताकदीपुरतं नाहीये.
अच्छा, मग आध्यात्मिक.
हो, आध्यात्मिक संदर्भात समर्थ म्हणजे ज्याच्याकडे असीम आध्यात्मिक शक्ती आहे, जो निसर्गाच्या नियमांच्या पलीकडे जाऊन काम करू शकतो, भक्तांच्या इच्छा पूर्ण करू शकतो, संकटं दूर करू शकतो.
हम्म.
ज्याची कृपा झाली तर अशक्यही शक्य होतं. ही केवळ करू शकण्याची क्षमता नाहीये, तर कृपा करण्याची, उद्धार करण्याची क्षमता आहे.
म्हणजे जो सर्व प्रकारे पूर्ण आणि सक्षम आहे तो समर्थ.
हो. अगदी बरोबर, परफेक्ट.
वा, म्हणजे हे तिन्ही शब्द एकत्र आले, Shri Swami Samarth. ओके, एक जबरदस्त चित्र उभं राहतं. श्री म्हणजे पूजनीय, पवित्र, स्वामी म्हणजे मार्गदर्शक, रक्षणकर्ता आणि समर्थ म्हणजे सर्वशक्तिमान, कृपाळू.
बरोबर.
हे सगळं मिळून एका अत्यंत उच्च कोटीच्या आध्यात्मिक शक्तीकडे निर्देश करते. आता प्रश्न हा आहे की हे फक्त गुणांचं वर्णन आहे की एका विशिष्ट व्यक्तीचं किंवा देवतेचं नाव आहे?
हम्म.
कारण शीर्षक जे आहे Shri Swami Samarth, एक भक्तिपूर्ण आदरांजली, त्यावरून तर वाटतं की हे कोणा एका व्यक्तीबद्दल आहे.
अगदी योग्य मुद्दा. हे शीर्षकच आपल्याला उत्तर देतंय खरं तर. Shri Swami Samarth एक भक्तिपूर्ण आदरांजली हे स्पष्ट करते की Shri Swami Samarth हे केवळ तीन गुणांचं वर्णन नाहीये.
नाहीये.
नाही, ते एका विशिष्ट, अत्यंत पूजनीय, लोकांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू असलेल्या आध्यात्मिक व्यक्तिमत्वाचं नाव किंवा संबोधन आहे.
अच्छा.
महाराष्ट्रात आणि इतरही अनेक ठिकाणी Shri Swami Samarth हे लाखो लोकांचे श्रद्धेय गुरु आणि दैवत मानले जातात. त्यामुळे हे नाव फक्त शब्दांचा समूह नाही.
मग काय आहे?
ते एका मोठ्या परंपरेचं प्रतीक आहे, एका जिवंत श्रद्धेचं, एका विशाल भक्त समुदायाचं प्रतीक आहे. लोक याच नावाने त्या स्वामींना ओळखतात, त्यांचं स्मरण करतात, त्यांना हाक मारतात.
म्हणजे हे नाव एका परंपरेशी जोडलेलं आहे.
हो, नक्कीच. आणि गंमत बघा, या केवळ तीन शब्दांमध्ये एवढी शक्ती, एवढा अर्थ आहे की त्यावर एक पूर्ण भक्तिपूर्ण आदरांजली रचली जाते.
हो की नाही?
हे खरंच विशेष आहे.
हे नामस्मरणाच्या शक्तीचं उत्तम उदाहरण आहे. अनेक आध्यात्मिक परंपरांमध्ये मानतात की नावामध्येच त्या देवतेची किंवा गुरुची सगळी शक्ती एकवटलेली असते.
हम्म.
त्यामुळे त्या नावाचा जप करणं किंवा फक्त स्मरण करणं हे उपासनेचं एक खूप महत्त्वाचं आणि प्रभावी माध्यम बनतं.
विलक्षण आहे की कसं भाषेतले फक्त तीन शब्द एवढा मोठा अर्थ, एवढी खोल भावना आणि एका पूर्ण परंपरेचं सार सांगू शकतात.
हो ना.
आणि एक भक्तिपूर्ण आदरांजली हे शीर्षक वापरल्यामुळे त्या शब्दांना फक्त शब्दशः अर्थ नाही राहत.
नाही.
त्याला एक भावनिक खोली मिळते, एक अनुभवाची जोड मिळते. असं वाटतंय की हे शब्द ऐकताना किंवा उच्चारताना लोकांच्या मनात फक्त अर्थ येत नसेल, तर श्रद्धा, अनुभव, कदाचित काही चमत्कारांच्या आठवणी असं सगळं जागं होत असेल.
बरोबर. निश्चितच. भक्ती मार्गात नाम म्हणजे नावाला खूप जास्त महत्त्व आहे. नामास्मरण किंवा नामाचा जप हा साधनेचा मुख्य प्रकार मानला जातो अनेक ठिकाणी.
हो.
यामागे विचार असा आहे की नावामध्ये त्या देवतेचे किंवा गुरुचे सगळे गुण, शक्ती, चैतन्य सगळं सामावलेलं असतं.
अच्छा.
त्यामुळे भक्त जेव्हा Shri Swami Samarth असं म्हणतात, तेव्हा ते फक्त एका नावाला हाक नाही मारत.
मग?
ते त्या नावामागे जे काही आहे, ते अस्तित्व, ते सामर्थ्य, ती कृपा, त्या सगळ्याचं आवाहन करत असतात. त्यांच्यासाठी ती एक प्रकारची प्रार्थना होते, एक मंत्र होतो, स्वामींशी जोडलं जाण्याचं एक माध्यम होतं ते.
म्हणजे आज आपण या तीन शब्दांचा अभ्यास करताना फक्त भाषा किंवा शब्दांचे अर्थ नाही बघत आहोत.
नाही, अजिबात नाही.
आपण एका श्रद्धेच्या विश्वात डोकावतोय. एका संस्कृतीत, एका परंपरेत शब्दांना, विशेषतः नावांना किती महत्त्व दिलं जातं हे समजून घेतोय.
अगदी बरोबर. शब्दांच्या पलीकडचा अर्थ शोधतोय आपण.
हो.
आणि या तीन शब्दांची रचना बघा ना, श्रीने सुरुवात, जी पूज्य भावना, नम्रता दाखवते.
हम्म.
मग स्वामी, जे शरणागती आणि मार्गदर्शनाची अपेक्षा दाखवतं.
बरोबर.
आणि शेवटी समर्थ, जे त्या स्वामींच्या अफाट क्षमतेवरचा ठाम विश्वास व्यक्त करतं. ही रचनाच जणू एका भक्ताच्या मनात काय चालू आहे त्याचं प्रतिबिंब आहे.
खरं आहे. आदराने सुरुवात, शरणागतीने नातं जोडणं आणि शेवटी त्याच्या ताकदीवर पूर्ण विश्वास ठेवून स्वतःला सोडून देणं.
अगदी तसंच.
आणि हे सगळं आपल्याला कळलं फक्त त्या तीन शब्दांवरून आणि त्या शीर्षकावरून. म्हणजे आपलं मूळ साहित्य जरी छोटं असलं, ते नाव तरी त्याचं वजन आणि त्याची व्याप्ती किती मोठी आहे हे आत्ता स्पष्ट होतंय.
बरोबर.
एका लहानशा बीमध्ये जणू मोठं झाड दडलंय.
हो, हे खरं आहे. आपण अनेकदा माहिती शोधताना मोठमोठे ग्रंथ बघतो, खूप मोठी विवेचना वाचतो. हो, पण कधीकधी सत्य किंवा सार अगदी मोजक्या शब्दात, एखाद्या नावात किंवा सूत्रात दडलेलं असतं.
हम्म.
अध्यात्म आणि भक्तीच्या जगात तर हे नेहमीच दिसतं, जिथे अनुभव आणि श्रद्धा शब्दांपेक्षा जास्त बोलते.
हं. हं.
तिथे मोजकेच शब्द पुरेसे ठरतात. Shri Swami Samarth हे त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे, मला असं वाटतं.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण पाहिलं की Shri Swami Samarth हे फक्त तीन शब्द नाहीत.
नाही.
ते आदर, पावित्र्य, मार्गदर्शन, रक्षण, अफाट सामर्थ्य आणि त्यावरची अतूट श्रद्धा या सगळ्याचे एक शक्तिशाली मिश्रण आहे. एका नावात सामावलेलं एक पूर्ण श्रद्धाविश्व आहे हे.
ताकद नेहमी त्याच्या लांबीवर अवलंबून नसते. कधीकधी खूप खोल आणि प्रभावी विचार अगदी साध्या, सोप्या आणि मोजक्या शब्दांतून व्यक्त होतात.
हो, विशेषतः जेव्हा ते श्रद्धेशी जोडलेले असतात.
बरोबर. आणि इथे एक भक्तिपूर्ण आदरांजली या शीर्षकाने काय केलं, तर या तीन शब्दांना योग्य तो भावनिक आणि आध्यात्मिक संदर्भ दिला. त्यामुळे त्यांचा अर्थ फक्त डोक्यापर्यंत नाही, तर हृदयापर्यंत पोहोचला.
खरंय, त्या शीर्षकामुळेच आपण ह्या नावाकडे फक्त एक शब्द म्हणून नाही बघितलं.
हो, तर एका महान व्यक्तिमत्वाला वाहिलेली सप्रेम श्रद्धांजली म्हणून पाहू शकलो.
आजच्या चर्चेतून हे नक्कीच शिकायला मिळालं की शब्दांचा अर्थ फक्त डिक्शनरीत नसतो.
नाही.
तो ते शब्द कसे वापरले जातात, त्यांच्या मागे कोणत्या भावना आहेत, कोणती सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरा आहे, ह्यात पण दडलेला असतो.
तीन शब्द, पण त्यामागे इतिहास, श्रद्धा आणि लाखो लोकांचा अनुभव उभा आहे. अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, कदाचित ऐकणाऱ्यांनाही विचार करायला आवडेल.
कोणता विचार?
की केवळ एका नावाच्या स्मरणाने किंवा उच्चारणाने एखाद्या व्यक्तीला इतकी मानसिक शांती कशी मिळू शकते, इतकी भावनिक सुरक्षितता, इतकी प्रेरणा.
हम्म, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
या तीन शब्दांमध्ये Shri Swami Samarth अशी कोणती स्पंदनं असतील, कोणती ऊर्जा असेल किंवा कोणतं रहस्य असेल जे पिढ्यानपिढ्या लोकांना आकर्षित करत आलाय आणि आजही अनेकांना त्यांच्या अस्तित्वाची, त्यांच्या मार्गदर्शनाची प्रचिती देत आहे, असं त्यांना वाटतं.
खरंच, यावर विचार करायला हरकत नाही.
नक्कीच.